शिरूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करता लोकशाही क्रांती आघाडी पॅनल उभे करणार नाही, अशी माहिती लोकशाही क्रांती आघाडीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्रभाई धनक यांनी महाराष्ट्र आपला न्यूजला दिली आहे. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लोकशाही क्रांती आघाडीच्या संस्थापक सदस्य कार्यकारिणीची बैठक झाली. आपण आगामी निवडणुकीत काय भूमिका घ्यावी या विषयावर या बैठकीत सांगोपांग चर्चा करण्यात आली. सद्यस्थितीचा विचार करता शिरूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करता आघाडी आपलं पॅनल उभे करणार नाही, असा निर्णय एकमतानं मंजूर करण्यात आला. या बैठकीला सर्वश्री रवींद्र कृपावती, रामचंद्र धनक, ॲडव्होकेट ओमप्रकाश सतेजा, किसनराव जाधव, नगरसेवक मंगेश खांडरे, मोहम्मद हुसेन पटेल, ॲडव्होकेट सतीश गवारी, संजय बांडे, ॲडव्होकेट विक्रम पाटील उपस्थित होते. लोकशाही क्रांती आघाडीनं मागील काही वर्षात शिरूर शहरासह शिरूर तालुक्यात सामाजिक, राजकीय पातळीवर अनेक जनहित उपक्रम राबवले. तथापि सध्याच्या राजकीय समीकरणांचा, स्थानिक परिस्थितीचा विचार करून निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्याचे लोकशाही क्रांती आघाडीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्रभाई धनक यांनी आपल्या महाराष्ट्र न्यूजला बोलताना दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.